आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
काय? दोन बालकांनी?
होय महाराज, दूतांचं म्हणणं आहे की दोन तेजस्वी बालक जे ऋषिकुमारांसारखे आहेत त्यांनी घोडा पकडून ठेवला आहे आणि म्हणत आहेत की आम्ही महाराज रामांचं आव्हान स्वीकारलं आहे. त्यांना सांगा आमच्याशी युद्ध करण्यास या. सेनापती मूर्छित झाल्यानंतर शत्रुघ्न स्वतः युद्ध करण्यास गेला आणि वाईट तऱ्हेने जखमी झाला.
मोठ्या आश्चर्याची गोष्ट आहे. हे दोन बालक कोण असतील जे शत्रुघ्न सारख्या धनुर्धराला हरवू शकतात? सगळं बरं आहे ना? काही महत्वाची बातमी घेऊन आला आहात का?
दादा, शत्रुघ्न जखमी झाला आहे.
शत्रुघ्न? कसं काय?
युद्धात.
युद्धात? युद्धात कुठल्या देशाच्या राजाने असं दुस्साहस केलेला आहे? परंतु काल तर अशी बातमी आली होती की की यज्ञाच्या अश्वाने कौशल देशाच्या सीमेत प्रवेश केलाय म्हणून. मग आमच्याच राज्यात कोणी त्याला अडवलं?
दोन बालकांनी.
दोन बा काय? दोन बालकांनी?
होय महाराज, दूतांचं म्हणणं आहे की दोन तेजस्वी बालक जे ऋषिकुमारांसारखे आहेत त्यांनी घोडा पकडून ठेवला आहे आणि म्हणत आहेत की आम्ही महाराज रामांचं आव्हान स्वीकारलं आहे. त्यांना सांगा आमच्याशी युद्ध करण्यास या. सेनापती मूर्छित झाल्यानंतर शत्रुघ्न स्वतः युद्ध करण्यास गेला आणि वाईट तऱ्हेने जखमी झाला.
मोठ्या आश्चर्याची गोष्ट आहे. हे दोन बालक कोण असतील जे शत्रुघ्न सारख्या धनुर्धराला हरवू शकतात? आम्ही स्वतः जाऊ. आमच्या जाण्याची व्यवस्था केली जावी.
क्षमा कर दादा, आम्ही असताना तुला स्वतः जाण्याची काय आवश्यकता आहे? आपल्या लक्ष्मणावर विश्वास ठेव.
ठीक आहे. भरत,
होय महाराज.
लक्ष्मणासोबत जाणाऱ्या सैन्यात चांगले चांगले योद्धा पाठवले जावेत.
महाराज, दोन बालकांसोबत युद्ध करण्यासाठी लक्ष्मण सैन्य घेऊन जाणार? आपल्या या दासाचा अपमान नको करूस.
नाही लक्ष्मण, माझा असा विचार अजिबात नव्हता. आम्ही म्हणत होतो ते दोन्ही बालक सामान्य असू शकत नाहीत. नक्कीच कोणीतरी मायावी वेश बदलून हा प्रकार करत असला पाहिजे.
असं असेल तर स्वतः काळ जरी त्या दोन बालकांच्या रूपात आला असेल तरी माझ्या हातून तो वाचणार नाही. मला प्रस्थान करण्याची आज्ञा दे.
जा, माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे.